कुशी षंढ येशू ख्रिस्त हा यहोवा देवाचा पुत्र आहे असा आपल्या सर्व अंतःकरणाने विश्वास धरतो. म्हणून यहोवा देव आपला दूत फिलिपाकडे पाठवून त्याला बाप्तिस्मा देतो व त्याचा उद्धार करतो. प्रेषितांचे कृत्ये अध्याय आठ ओवी सव्वीस ते चाळीस. यहोवा देवाचा दूत येशूचा शिष्य फिलिप्स याच्याशी बोलला. तो म्हणाला, उठ, जी वाट येरुशलेमेकडून गज्जाकडे जाते त्या वाटेने दक्षिणेकडे जा, ती रानवाट आहे. तेव्हा तो उठून गेला आणि पहा, कोणी कुशी षंढ, कुशी लोकांची राणी कांदके हिच्या हाताखालचा मोठा अधिकारी, जो तिच्या सर्व भांडारावर देखरेख करणारा होता, तो यरूशलेमेत यहोवा देवाची भक्ती करण्यासाठी आला होता आणि तो परत जाताना आपल्या रथात बसला होता. तेव्हा यशया भविष्यवाद्याचा ग्रंथ तो वाचित होता. तेव्हा यहोवाच्या आत्म्याने फिलिपाला म्हटले, जवळ जाऊन तू तो रथ गाठ. फिलिप त्याच्याजवळ धावत गेला आणि त्याने तो षंढ यशया भविष्यवाद्याचा ग्रंथ वाचत असताना ऐकले. तेव्हा फिलिप्स त्याला म्हणाला, तू जे वाचतोस ते तुला समजते काय? तेव्हा षंढ फिलिपाला म्हणाला, कोणी मला मार्ग दाखवल्या वाचून ते मला कसे समजेल? बायबलमधील वचने पवित्र आत्म्याच्या सहाय्याने लिहिलेली आहेत व त्याचा योग्य अर्थ यहोवा देवाचा पवित्र आत्माच सांगू शकेल. म्हणून आपणाला यहोवा देवाने पवित्र आत्मा द्यावा की ज्यामुळे बायबलमधील शब्दाचा अर्थ आपल्याला कळेल. षंढ फिलिपाला त्याच्याजवळ रथामध्ये बसायला बोलावतो. तेव्हा तो षंढ शास्त्रलेखाचा जो भाग वाचित होता तो हा होता, त्याला मेंढरासारखे वधारण्यासाठी नेले आणि जसे कोकरू आपल्या कातरणाऱ्याच्या पुढे मुके असते तसा तो आपले तोंड उघडीत नाही. त्याच्या लीन अवस्थेत त्याचा न्याय त्याच्यापासून काढून घेतला होता. त्याच्या पिढीचे वर्णन कोण करेल? कारण त्याचे जीवित पृथ्वीतून यहोवा देवाने काढून घेतले होते. तेव्हा षंढाने फिलिपाला उत्तर देऊन म्हटले, मी तुला विनंती करतो, मला सांग, यशया भविष्यवादी कोणाविषयी लिहितो? आपल्या स्वतःविषयी किंवा दुसऱ्या कोणाविषयी? तेव्हा फिलिपाने आपले तोंड उघडून या शास्त्र शास्त्रलेखापासून आरंभ करून येशूचे शुभवर्तमान त्याला सांगितले. हे शुभवर्तमान येशू ख्रिस्ताबद्दल आहे. मग वाटेने जाता जाता ते एका पाण्याजवळ आले. तेव्हा षंढ म्हणाला, हे पहा, येथे पाणी आहे, मला बाप्तिस्मा घेण्यास काय अडचण आहे? तेव्हा फिलिपाने षंढाला म्हटले, जर तू आपल्या सर्व अंतःकरणाने विश्वास धरतोस तर तू तो घ्यावा. तेव्हा षंढाने उत्तर देऊन म्हटले, येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे असा मी विश्वास धरतो. आपण येशू ख्रिस्ताला देवाचा पुत्र मानतो काय? तर नाही, त्याला आपण देव मानतो व तसे शिकवतो. यहोवा देवाची व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा एकच यहोवा देवाला भज ही आपण मोडतो. येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे असा विश्वास धरतो. असे षंढ जेव्हा म्हणाला तेव्हा फिलिपाने षंढाला रथ उभा करायला सांगितले. मग फिलिप व षंढ असे दोघेही पाण्यात उतरले व फिलिपाने षंढाला बाप्तिस्मा दिला. त्यानंतर ते पाण्यातून वर आले. तेव्हा यहोवा देवाच्या आत्म्याने फिलिपाला उचलून नेले आणि तो यापुढे षंढाला दिसला नाही. षंढ त्यानंतर आपल्या वाटेने हर्ष करीत आपल्या घरी गेला आणि फिलिप अजोत येथे आढळला आणि तो कैसरिया येथे येईपर्यंत वाटेतील गावामधून जात असता त्याने यहोवा देवाचे शुभवर्तमान सांगितले. षंढाला यहोवा देवाने बाप्तिस्मा देण्याचे ठरवले. त्यामुळे फिलिपाला यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याने षंढाची भेट करून दिली व पवित्र शास्त्राचा उलगडा करून षंढाचा उद्धार केला. मग हे सर्व फिलिपाने केले काय? तर नाही, यहोवा देवाने ते फिलिपाकडून करून घेतले. मग फिलिप संत आहे का? तर नाही. आपण जगातील माणसांनी काही चांगली कामे केली असतील तर ती यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याने केली आहेत. मग संत बनून भजू नये की त्यामुळे आपण यहोवा देवाची व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा एकच यहोवा देवाला भज ही मोडतो. म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या व आपली गाऱ्हाणी यहोवा देवाकडे जो एकच मध्यस्थ येशू ख्रिस्त याच्याद्वारे मांडूया. म्हणजे यहोवा देव आपल्या सर्व विनंत्या पूर्ण करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God. Hallelujah.